नमस्कार, मी गीता, kitchen queen gita या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रोज सकाळी सात वाजता नवीन पदार्थांची रेसिपी पाहण्यासाठी kitchen queen gita या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या नवीन रेसिपीला आपण सुरुवात करूया. आजची आपली रेसिपी आहे rava dosa. ती सहज आणि सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते मी इथे तुम्हाला दाखवणार आहे आणि ती प्रमाणबद्ध बनवायची आहे आपल्याला. इथे मी घेतला आहे आपला रवा, जो आपण रोज उपम्यासाठी वगैरे वापरतो, अर्धी वाटी. मोठ्या चमचाने एक चमचा मैदा, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. मीडियम साईजचा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मी हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं आणि आलं असं बारीक ठेचून घेतलेलं आहे आणि हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे केलेले आहेत. आता आपण या, या सर्वांचं एक बॅटर तयार करून घेणार आहोत. इथे बाउलमध्ये आपल्याला सर्वात अगोदर रवा, तांदळाचं पीठ आणि मैदा घालून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण लगेचच कांदा आणि हिरव्या मिरच्यांचे तुकडे, कढीपत्त्याची पानं आणि आलं घालून घेऊया. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेऊया आपण. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. यामध्ये आता आपण दोन चमचे दही घालून घेणार आहोत. दही जास्त घालायचं नाही, दोनच चमचे घालायचं आहे. यानंतर थोडं थोडं पाणी करून याचा आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करूनच घालायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता हे बॅटर कितपत घट्ट ठेवलेलं आहे. आता याला आपण एक वीस ते पंचवीस मिनिटं झाकून ठेवून देणार आहोत. एक वीस मिनिटानंतर यावरील झाकण काढून बघायचं आहे. रवा आपला व्यवस्थित फुललेला आहे, बॅटर आपलं मुरलेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला एकदम सैल करायचं आहे. यामध्ये आपल्याला जवळजवळ एक ग्लास पाणी ओतायचं आहे आणि बॅटर आपल्याला जसं आपण ताक बनवतो त्या कन्सिस्टन्सीचं बनवून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण जिरे घालून घेऊया.
मिक्स करायचं आहे. तुम्ही बघू शकता बॅटर कितपत पातळ आहे ते. इथे मी गॅसवर तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा आपल्याला हाय हीटवर गरम करायचा आहे आणि कडेने असं बॅटर सोडून घ्यायचं आहे. रवा डोशाचं बॅटर याच पद्धतीने सोडतात आणि लो टू मीडियम हीटवर आपल्याला हा dosa व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता याचे बबल्स कसे याच्यावर जाळी पडते आहे. हा dosa शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो. नॉर्मल डोशापेक्षा याचं बॅटर थोडं वेगळं असतं. थोडासा dosa सुकल्यानंतर वरच्या साईडने याच्यावर तेल किंवा तूप घालून घ्यायचं आहे आणि dosa आपल्याला सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे. तवा असा सरकवून सर्व बाजूंनी आपल्याला याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. या पद्धतीने डोशाला सो सोनेरी रंग येईपर्यंत याच पद्धतीने आपल्याला dosa सर्व बाजूने खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. हा dosa खाण्या खाण्यासाठी खूप कुरकुरीत असा बनतो. एक पाच ते सहा मिनिटानंतर आपण dosa अलगद काढून घेऊया. तुम्ही बघू शकता हा एकदम ट्रान्सपरंट आणि सुंदर दिसतो. या पद्धतीने अगोदर याच्या कडा सोडून घ्यायच्या आहेत आणि dosa आपल्याला असा अलगद काढून घ्यायचा आहे. सावकाश हाताने काढायचा आहे, नाहीतर आपला dosa मोडू शकतो. तुला तुम्हाला हवं असेल तर हा तुम्ही असाच ठेवू शकता किंवा दुसऱ्या भाज बाजूने पण याला असं परतून व्यवस्थित असं भाजून आणखीन कुरकुरीत करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता याला किती सुंदर सोनेरी रंग आलेला आहे.
दोन मिनिटं दुसऱ्या बाजूने भाजून dosa आपल्याला काढून घ्यायचा आहे. सावकाश हाताने परतून dosa प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. चला तर मग आता dosa आपण सर्व करून घेऊया. एकदम कुरकुरीत बनलेला आहे आपला dosa. तुम्ही हा dosa नारळाच्या चटणीसोबत सर्व करू शकता.